हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात आदिवासी आणि महिला सक्षमीकरणासाठी एक दिवसीय राष्ट्रीय परिषद संपन्न. भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर, अखिल भारतीय इतिहास संकलन योजना नवी दिल्ली आणि पुरातत्वशास्त्र विभाग व बहिशाल शिक्षण विभाग मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय सामाजिक विज्ञान अनुसंधान परिषद यांच्या वतीने शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत आदिवासी आणि महिला सक्षमीकरणासाठी एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन भीमराव प्रधान महाविद्यालय शहापूर येथे सम्यक प्रबोधन संघ या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बी बी प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय इतिहास संकलन योजना राष्ट्रीय महासचिव हेमंत धिंग मजुमदार, प्रमुख पाहुणे म्हणून Centre of Hindu Studies and Associate Dean Doctor Ravikant Sangurde, Akhil Bharatiya इतिहास संकलन योजना संघटन सचिव doctor Radhakrishna Joshi, deputy collector Jairam Pawar, doctor Ravi Abhai, Gangadeep Singh, Samyak Prabodhan Sangh अध्यक्षा सुनंदा प्रधान, सचिव स्वप्नील प्रधान, समर्पण संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे, तसेच भारतातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील व महाराष्ट्रातल्या प्राध्यापक आणि रिसर्च स्कॉलर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सम्यक प्रबोधन संघ सचिव स्वप्नील प्रधान यांनी केलं, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक देविदास नेवासे यांनी केले व आभार प्रदर्शन प्राध्यापिका उज्ज्वला राठोड यांनी केले.
Special thanks to Pradhan sir from Bhimrao Pradhan College of Arts, Science and Commerce, Shahapur. अ, त्यांनी एवढी मेहनत घेतली आणि एक आधी म्हणजे जनजातीय क्षेत्र आपण ज्यांना म्हणतो त्या क्षेत्रात शाळा आणि कॉलेज उघडणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि तिथल्या विद्यार्थ्यांसाठी तळमळ असणारे असे आमचे प्रधान सर आणि त्यांना साथ मिळाली ते आमचे प्रकाश मेश्राम सर आणि योग आला तो हेमंत अ, सरांचा, जे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तर अ, फार आनंदाची गोष्ट आहे आणि अ, फार कुतूहल पण आहे की अशा क्षेत्रात काम करणं हे नक्कीच फार अ, धैर्याचं काम आहे. आणि माझ्यातर्फे ह्या कार्यक्रमाला अ, अ, मी अ, आशीर्वाद देतो आणि असंच काम तुम्ही करत राहा. एवढे दोन शब्द बोलून मी माझं भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्याकडे योगायोगानं मी एक पुस्तक आणलेलं आहे की मलुकी अकबर का अधुरा सपना. म्हणजे ही मुलगी ही बंजारा समुदायातली मुलगी, ही जगप्रसिद्ध जे व्यापारी होते त्यांची मुलगी. अकबराने या मुलीबरोबर लग्न करायचं ठरविलं, पण या समाजातले सगळे लोक एक झाले आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही मुघलांना मुलगी देणार नाही. हा इतिहास तुम्ही आम्ही कधीच ऐकलेला नाही. योगायोगाने हे पुस्तक आणलं. मी दोन हजार वीस मध्ये हे माझं पुस्तक रिलीज केलं होतं. या पुस्तकाला आपल्या महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचं राष्ट्रभक्तीपर लेखनासाठीचं सुवर्ण पुरस्कार मिळाला. असे जे काही आपल्या इतिहासामधले महत्त्वाचे रोल्स आहेत, महिला आहेत किंवा जे किरदार म्हणतो आपण, यांना जर आपण संशोधनांती वर आणलं तर येणाऱ्या पिढीसाठी हा इतिहास निश्चितच कामाला येणार आहे. आज या मी मेसराम सरांना त्यांचे आभार मानेन की त्यांनी या सेमिनारसाठी मला त्यांनी बोलवलं आणि त्यांनी माझा स-, सन्मान केला, सत्कार केला. धन्यवाद. आपण सर्वजण हा एक दिवसीय सेमिनार आहे, निश्चितच दर्जेदार आपले सर्व, मी बसल्या बसल्या पाहत होतो की दर्जेदार एकदम उच्च दर्जाचे आपले लेख आहेत आणि या लेखाच्या माध्यमातून अखिल भारतीय इतिहास संकलन योजनेमध्ये आपले हे लेख प्रसिद्ध होणार आहेत आणि हे लेख आपले सबंध भारतामध्ये जाणार आहेत, त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. मी परत या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, भीमराव प्रधान कॉलेज शहापूर, अखिल भारतीय इतिहास संकलन योजना नवी दिल्ली यांच्या आणि I C S S R यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक दिवसीय राष्ट्रीय परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम मी आयोजकांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो, यासाठी त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. अखिल भारतीय इतिहास संकलन योजना ही देशपातळीवरची एक इतिहासामध्ये इतिहासाचं पुनर्लेखन, पुनर्मांडणी अशा पद्धतीचं काम करते. याचे अनेक विभाग आहेत. या सेमिनारचा जो विषय आहे आदिवासी महिलांचे सक्षमीकरण, तर जनजातीय विभाग म्हणून अखिल भारतीय इतिहास संकलन योजनेचा एक विभाग आहे. महिला विभाग म्हणून स्वतंत्र या ठिकाणी काम केलं जातं. विद्वत विभाग आहे, लेखक विभाग आहे आणि युवा इतिहासकार विभाग आहे. म्हणजे अखिल भारतीय इतिहास संकलन योजना इतिहासातील प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची एक संधी या माध्यमातून दिल्या जाते. ते काम हे एकोणीसशे चौऱ्याण्णवला एक नोंदणीकृत संस्था म्हणून अखिल भारतीय इतिहास संकलन योजना ही रजिस्टर झाली. त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आपटे स्मारक समिती नावानं हे काम चालूच होतं आणि हे काम सुरू असताना यांनी एक वेगवेगळ्या प्रकारचे असे आयाम घेतलेले आहेत. आर्य हे भारतीयच होते हे सिद्ध केले, सरस्वती नदीचा शोध लावला, महाभारत रामायण यांची तिथी निश्चित केली. अशा प्रकारचे अनेक उपक्रम या संकलन योजनेच्या मार्फत केले जाते. या ठिकाणी वेळ कमी आहे. या ठिकाणी मला या कार्यक्रम कार्यक्रमासाठी प्रधान सर आणि आमचे मित्र प्रकाशजी यांनी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि जे आपले प्रमुख वक्ते आहेत आमचे महासचिव डॉक्टर हेमंतजी यांना जास्तीत जास्त वेळ यासाठी मिळावा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
चर्चासत्रासाठी देशभरातून ज्यांनी ज्यांनी आपले पेपर पाठवले, जवळपास मुजुमदार सर जवळपास सदुसष्ट लोकांनी या सेमिनारसाठी कंट्रीब्यूट केलेलं आहे. सदुसष्ट लोकांनी एवढंच आहे की त्यांना इथं येणं हे शक्य नाही, परंतु या सदुसष्ट लोकांनी आपले संशोधनपर निबंध या सेमिनारसाठी पाठवलेले आहेत. त्याचबरोबर त्यामधील काही संशोधक जे वेगवेगळ्या भाषेचे आहेत तर तेही आज इथं उपस्थित आहेत. या सर्वांचं मी स्वागत करतो. या कॉलेजच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. मित्रांनो, महिला आणि आदिवासी हे दोन अत्यंत महत्वाचे या भारत देशामधील जिवंत असे प्रश्न आहेत. त्यामध्ये महिला, जसं मुजुमदार सर सांगत होते की या महिलांना या देशामध्ये ज्यावेळेस पितृसत्ताक कुटुंब पद्धती होती त्यावेळेस महिलांना अत्यंत मानाचं असं स्थान होतं. असं म्हटलं जातं की इथं जो शेतीचा व्यवसाय जो आहे हा महिलांनी सुरुवात केलेला आहे, याचं श्रेय पूर्णतः हे महिलांना जातं. या देशामध्ये महिलांना असलेला हा जो सन्मान जो आहे तो सन्मान काही काळामध्ये आपल्याला तो कमी झाल्यासारखा दिसत होता आणि म्हणूनच या देशामध्ये सावित्रीबाई फुले असतील, राजाराम मोहन राय असतील, ईश्वरचंद्र विद्यासागर असतील, महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वच महापुरुषांनी वेगवेगळ्या माध्यमातून महिलांना प्रतिष्ठा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी महिलांविषयी हे चर्चासत्र केलं जातं. कारण याचं असं आहे की लोकांना फक्त सांगून नाही तर त्यांनी ते आत्मसात केलं पाहिजे. जसं की मुजुमदार सर होत, बोलत होते की ते अंदर से आना चाहिए. आम्ही रिअलाइज झालो पाहिजे, आम्ही कन्व्हिन्स झालो पाहिजे की ही ही आमच्या बरोबरची सहचारिणी आहे किंवा महिला आणि पुरुष हा काही वेगळं नाहीये. हे आतूनच कुठं जर यायचं असेल तर त्यासाठी मोटिवेशनल हे कार्यक्रमांची आवश्यकता आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.